भगूर येथील मुख्य भाजीपाला बाजारपेठ असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट तयार होऊन अनेक वर्षापासून बेवारस धूळ खात पडून असल्यानं पंधरा कोटींचा विकास कामांचा चुराडा झाला असून यामध्ये भगूर नगरपालिकेला पंधरा कोटींचा निधी देऊन त्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डेली मार्केट, दारणा घाट, वाहनतळसह शहरातील व्यावसायिकांसाठी बेरोजगारी मुक्तीसाठीच बाज नगरपालिकेच्या उत्पन्नातून अधिक विकास कामांसाठी शासनानं व केंद्र शासनाच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी मिळूनही त्यातून बांधलेले गा गाळ्यांसह विविध कामे शासन दफ्तरी पूर्ण असल्याचं नगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात येत असून त्याचं लोकार्पण सोहळाही सोहळाही पार पडला. मात्र त्याच आंबेडकर मार्केटला घर घर लागल्याची तेथील सदृश परिस्थिती पाहिल्यानंतर हा लाखोंचा निधी कोणाच्या पचनी पडला अशी शंका भाजपचे शहराध्यक्ष प्रसाद अंबादास आडके आणि ज्येष्ठ संघ नागरिक संघाचे दादासाहेब देशमुख, भाजप उपाध्यक्ष निलेश भगवान हासे यांनी उपस्थित करत भगूर पालिके मुख्याधिकारी सचिन कुमार पटेल यांना निवेदन सादर करत जाब विचारलाय आणि येत्या आठ दिवसात डेली मार्केट भाजीपाला व्यापाऱ्यांसह गाळाधारकांसाठी सुरू न झालेल्या गाळाधारकांसाठी सुरू न झाल्यास भगूर बंद करण्यात येईल असा इशारा भाजप शहर अध्यक्ष प्रसाद आडके, उपाध्यक्ष निलेश हासेसह प्रताप गायकवाड, निलेश हेंबाडे, मयूर शेटे, मधुकर कापसे, विलास कुलकर्ण, संदीप शेटे, विशाल शिरसाट, कैलास गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड यांनी दिला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.